जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळख असलेल्या kass पठारावरची फुले याच पाठोपाठ पुस्तकाचे गाव भिलारचे पठार व पर्वतरांगा यावर यंदा स्वर्गीय फुलांचा खास शालू पांघरायला लवकरच सुरुवात झाली आहे. या पठारावर जमिनीमध्ये हळद किंवा आल्यासारखे लांबट आकाराचे कंद दिसून येत आहेत. या कंदातून जुलै महिन्यात पठारावर पांढऱ्या रंगाची फुले उमलतात. याला चवर किंवा चविटा असे म्हणतात. यामधील फुलांमध्ये दोन जाती आहेत, पांढऱ्या रंगाची चवर आणि तांबड्या रंगाची चवर. याची कर्दळीच्या पानासारखी लांबट असणारी फुले आता बहरू लागली आहेत. त्यामुळे फुलांचा बहर आता kass पठारापाठोपाठ पुस्तकांचे गाव bhilar येथे सुरू झालाय. पर्यटकांना आता ते पाहण्यासाठी उत्सुकता निर्माण झाली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस.